मंडळी, महाराष्ट्राची हास्य जत्रा तसेच अनेक मालिका आणि चित्रपटातून विविधांगी भूमिका साकारून अभिनेत्री विशाखा सुभेदार ही घराघरात लोकप्रिय झाली. आपल्या विनोदी अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांच्या मनात स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केलं आहे. सध्या त्या स्टार प्रवाहवरील शुभया या लोकप्रिय मालिकेत खलनायिकेची भूमिका साकारताना दिसत आहेत. मात्र विनोदी भूमिकेच्या विरोधात असणाऱ्या त्यांच्या खलनायिकेच्या भूमिकेला सुद्धा प्रेक्षकांनी खूपच चांगली पसंती दिली. विशाखा सुभेदार सोशल मीडियावर देखील खूपच सक्रिय असतात. खाजगी आयुष्यातील अनेक प्रसंग त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून चाहत्यांबरोबर शेअर करताना दिसतात. सोशल मीडियावर नेहमी सक्रिय असणाऱ्या विशाखांची सोशल मीडियाची सध्याची पोस्ट चांगलीच लक्षवेधी ठरत आहे. ही पोस्ट त्यांनी त्यांच्या पतीसाठी शेअर केली आहे. विशाखा यांचे पती महेश सुभेदार हे देखील अभिनेते आहेत. त्यांचं एक नवीन नाटक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला आहे. मी वर्सेस मी हे त्यांचं नवं नाटक असून यामध्ये शिल्पा तुळसकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या. त्यांच्या या नाटकासाठी विशाखा यांनी पोस्ट करत म्हटलंय, खूप खूप शुभेच्छा नवरोबा महेश सुभेदार, खूप खूप शुभेच्छा. खूप गोष्टी सांभाळून आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुटुंबाची जबाबदारी सांभाळून नाटक करत आहात, याबद्दल तुमचं कौतुक. मी एक मार्गी काम करत असते, पण तुम्ही दहाही दिशा धावत असता. नाटक म्हणजे कलाकारांचा जीव. पुढे त्या असंही लिहितात, पुन्हा एकदा रंगभूमीचा वास सहवास. तुम्हाला खूप शुभेच्छा. अनेक प्रयोग होऊ दे. नाट्य निर्माते श्रीमंत होऊ दे. 25 जानेवारीपासून शुभारंभ आहे. नाटकाचा पहिला प्रयोग आणि तुझा वाढदिवस कमाल योग आहे, असं लिहित त्यांनी नवऱ्याला शुभेच्छा दिल्या आहेत. तर या नाटकामध्ये शिल्पा तुळसकर यांच्यासोबत क्षितिज दाते, चिन्मय पटवर्धन, दिनेश सिंह आणि ऋषिकेश जोशी यांनी सुद्धा प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. येत्या 25 जानेवारीपासून हे नाटक रंगभूमीवर येत आहे. आपल्या चॅनलकडूनही महेश सुभेदार यांना मनपूर्वक शुभेच्छा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.